आजचा आपला विषय आहे घन व घनमूळ भाग २. आपण भाग १ मध्ये घनाचा विचार केला होता. आता भाग २ मध्ये आपण घनमुळाचा विचार करणार आहोत. आपण आता मूळ अवयव पद्धतीने घनमूळ कसं काढायचं ते पाहणार आहोत. ते आपण एका उदाहरणाने पाहू. आपलं पहिलं उदाहरण आहे 216चे घनमूळ काढा. आता आपल्याला काय करायचं आहे, त्याची अशी उभी मांडणी करून घ्यायची आहे. आपल्याला मूळ अवयव पद्धतीने काढायचे आहेत, अवयव पाडायचे आहेत त्याचे. ठीक आहे. मग आता 216 लिहिले आपण इथे, तर बे एके बे, त्यानंतर 1 आहे, बे 0 0, तर 16 झाले, बे आठी 16, आपल्याला 108 मिळाले. बे पंची 10, बे चोक 8, 54 झाले. बे दुणे 4, उरला 1, वरती घेतले 4, 14 झाले. बे साती 14, आपल्याला 27 मिळाले. आता 27 3च्या पाढ्यात येतात, तर 3 9 27, 3 त्रिक 9 आणि 3 एके 3. आता आपल्याला हे सर्व अवयव मिळाले आहेत 216चे, 2 2 2 3 3 3. आता आपण ते मांडून घेऊ. 216 बरोबर 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3. आता आपण जरी व्यवस्थित पाहिले तर आपल्याला काय दिसून येतं की 3 आणि 2 हे अवयव प्रत्येकी 3 वेळा आले आहेत, 3 वेळा आणि हे 3 वेळा. मग आपण त्याची वेगळ्या प्रकारे मांडणी करू शकतो. म्हणजे 216 बरोबर 3 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 2. आता जे आपण 3 वेळा लिहिले ते आपण एक वेळा पण लिहू शकतो. म्हणजे 3 गुणिले 2 लिहिलं आपण आणि जे 3 वेळा रिपीट होत होतं त्याच्या बदली आपण घातांक 3 लिहिला. आता आपण 3 दुणे 6 घातांक 3. आता हे उत्तर 216चं आलंय. 216 बरोबर 6चा घातांक 3. आता आपल्याला त्याचं घनमूळ काढायचं आहे, म्हणून आपण 216ला घनमुळात लिहिणार, म्हणजे 216चे घनमूळ बरोबर आणि 6चा घातांक लिहिला होता त्याच्या बदली आपण फक्त 6 लिहिणार. म्हणजे हे जे घनमूळ इथे 6चा जो घातांक होता 3 तो आपण इकडे पाठवला घनमुळाच्या जागी. मग आता उत्तर आलं आपलं 6. आणि हेच उत्तर आपण दुसऱ्या प्रकारे पण लिहू शकतो, जे आपण आधीच्या भागामध्ये पाहिलं आहे की 216चा घातांक 1/3 बरोबर 6. आता आपण दुसरं उदाहरण पाहू. जर आपली संख्या दशांश संख्या असेल किंवा दशांश चिन्ह असलेली संख्या असेल तर घनमूळ कसं काढायचं? दशांश संख्या असल्यास घनमूळ काढणे. आपलं उदाहरण आहे 0.125, याचं घनमूळ काढा. आता आपण काय बघतोय की दशांश चिन्ह आहे इथे, तर आपण दशांश चिन्ह न त्याला आपण अवॉइड करूया थोड्या वेळासाठी आणि आपली काय फक्त संख्या उरते तर 125 उरते, म्हणून आपण 125 लिहून घेतले. आता आपण काय बघणार आहोत की दशांश चिन्हानंतर किती अंक येतात, 1 2 3, म्हणून आपण छेदामध्ये 1 लिहिणार आणि त्यावर 3 0 लिहिणार. 3 0 कुठून आले तर दशांश चिन्हानंतर 3 अंक आहेत म्हणून 3 0 आले. अशा प्रकारे आपल्याला काय मिळाला अंश 125 आणि छेद मिळाला 1000 आणि आपण त्याला घनमुळामध्ये टाकू त्या संख्येला. आता हे घनमूळ चिन्ह 125 ला पण आहे आणि 1000 ला पण आहे, मग आपण ते वेगळे लिहून घेऊ. अंशामध्ये घनमुळाचं चिन्ह 125, छेदामध्ये सुद्धा घनमुळात 1000. आता वरती ज्या पद्धतीने मी मूळ अवयव काढून दाखवले त्या पद्धतीने सॉल्व्ह करून त्याचा आन्सर काढायचा आहे आपल्याला. मग आपल्याला उत्तर काय मिळालं, घनमुळामध्ये 5चा घन म्हणजे 125च्या बदली आपण काय लिहिलं 5चा घन आणि 1000च्या बदली आपण लिहिलं 10चा घन. आता आपण इथे व्यवस्थित आपण बघणार आहोत की 2 वेळा आपल्याला 3 मिळाले आहेत. इथे घातांकामध्ये पण 3 आहे आणि घनमूळ चिन्हातले 3 आहेत. असं अंशामध्येही होत आहे आणि छेदामध्येही होत आहे. मग आता आपले 2 हे कॅन्सल होणार, दोन्ही 3 कॅन्सल होणार आहेत. कसे तर घातांकामधले 3 आणि घनमूळ चिन्हातले 3 अंशामध्ये पण कॅन्सल झाले, छेदामध्येही कॅन्सल झाले आणि मग काय उरलं आपलं फक्त 5/10, 5/10. ठीक आहे. आता आपण हे जर आपण सोडवलं तर आपल्याला काय उत्तर मिळणार आहे 0.5. अशा प्रकारे आपण दशांश संख्या असल्यास हे आपण घनमूळ काढू शकतो. ठीक आहे.